लय वाईट की असं सगळंच फुटलं असं पुढं तोंडाला सगळं लिपित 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 परत डबल डबल आलोय मी. पाणी ना म्हटलं विहिरीत पडून दे म्हटलं पहिलं. बरेच विहीर भरलीत, प्रेम भरलेलं, एवढं तापले होते सगळं, एवढं येलंय पाणी झालं उलट आपल्याला. प्रत्येक वाफ्याला आहे ना मला वाटतं 9 मिनिट लागतात भरायला, बराबर आहे ना? स्टॉप वॉच लावून मी तू उभा राहतो इथंच. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आत्ता साधारण एक सकाळचे बरोबर 7 वाजल्यात. रानात आलो आत्ता, म्हणलं पाणी देऊन टाकू आपल्या मक्याला. मी सकाळी रात्री काल आहे ना 6 वाजता मूळ बोर चालू केला होता. त्याचं पाणी ना म्हटलं विहिरीत पडून दे म्हटलं पहिलं. बरेच विहीर भरलीत, प्रेम भरलेलं, एवढं तापले होते सगळं, एवढं येलंय पाणी झालं उलट आपल्याला. आपल्या एवढं पाणी लागायला लागत, पण ते जरा असल्यामुळे ना आणि बोर चालू केल्यामुळे पाणी बरंच स्टोअर झालं त्या विहिरीत. पाणी घेऊन जाऊ खाली डायरेक्ट. पाणी आहे ना डिगीतच ठेवले आता, म्हणलं परत अडचण नको आपल्याला. मक्याला पाणी देऊन साधारण आहे ना एक 12-13 दिवस झाले असतील, म्हणजे 14 दिवस झाले असतील ना. तेव्हा पाणी नाही दिलं, तेव्हाच्या तेव्हा पाणी दिलं होतं आम्ही 14 दिवस आधी. आता परत जमीन बेग पडल्या जमिनीला. आता मग पाण्यावाली नेमकी कालच येणार होतो, पण काल लय दमलो होतो राव. काल मी डायरेक्ट ब्लॉग पण नाही बनवला, आराम केलता. मग पाठणले दुखायला लागली होती काल, त्याच्यामुळं म्हटलं मग उद्या आहे ना पाणी देऊ आपण. पाणी देऊन चारा पण कापायचा आहे. एक चारा आपला इथपर्यंत आणलेला आहे ना, तो इथपर्यंत न्यायचा आहे. मग डबल डबल काम नको परत, मग नाही तर मला परत यायला लागेल रात्री 5 वाजता आणि कापायला यायला लागेल परत. चारा स्टोअर केला ना आपण एकदा, टेन्शन नाही मग.
विहिरीचं आता कॉक फिरवायला लागेल. इथलं तर वारं उघडलं मी आता. आता पाणी द्यायला एवढं अडचण नाही बरं का, पटापट होते. फक्त आहे ना हे फुटाफुटीचा आहे ना लक्ष द्यायला लागतं फक्त, बस. ते झाल्यानंतर एवढं काही अडचण नाही. आता काय करायचं, इथं पाणी दिलं ना खा जाऊन थांबायचं, जाऊ खाली पाणी येईन तेव्हा वरचं वारं सोडायचं. पाणी चालू आलं इथलं विहिरीचं पाणी चालू केलं. ह्या पाण्यात आहे ना इथलं अर्ध एक तासाभरात आपलं सगळं भिजून जाईन मका, एवढं एवढ्या स्पीडच्या पाण्यात. आता तिथे फुटन फक्त तिथंच लक्ष द्यायचं बस. फक्त इकडं इकडं जायला नाही पाहिजे पाणी आता या वाफ्यात, कारण हा वाफा पुन्हा आता कापतोय नेमका. फक्त याला सांभाळून आता असं इकडं सरळ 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 जाऊन देतात, आता जाऊन द्यायचं. आणि देताना बघतो त्या साऱ्या जाऊन नाही द्यायचं आता बस. हे दोन सारं भिजतात, भिजून एवढंच. हा सारा मोकळा गेला तुम्ही आत्ता पहिला, याला पहिलं पाणी जाऊन दे, नंतर त्याला जाऊन दुसऱ्याला, आणि डायरेक्ट चौथ्याला पाणी द्यायचं डायरेक्ट मग.
पहिला सारा भरलाय, बराच वेळ गेला राव. पहिलं आहे ना ते ना बरंच सगळंच फुटतात, सारे पुडले नाही का तोंडाला, ते लिपायला वेळ लागतोय. एकदा लिपलं ना मग अडचण नाहीये, लिपस तोपर्यंत नाही तर लय फाटते अरे. आता पुढला हा दुसरा सारा आहे ना वाफा, त्याचं ते उघडायला लागणार आता. हा बंद करून टाकू हा वाला, हा भिजला अख्खा, मध्ये बऱ्याच जागी फुटलं राव, लय वाईट की असं सगळंच फुटलं असं पुढं तोंडाला, सगळं लिपित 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 परत डबल डबल आलोय मी. मी बरोबर ना टायमर सेट केलाय, प्रत्येक वाफ्याला आहे ना मला वाटतं 9 मिनिट लागतात भरायला, बराबर आहे ना. स्टॉप वॉच लावून मी उभा राहतो इथंच. 9 मिनटं झाले की फोडायचं, दुसरं चालू करायचं. आता फक्त एकच सारा, एकच वाफा राहिला आहे. हे फक्त वाफा 2 सेकंड राहिलेला आहे, नाही 2 मिनिटचा राहिलेला आहे. आणि हा ये 9 मिनिटचा डायरेक्ट, सेकंड नाही सॉरी मिनिट, 9 मिनिट सगळ्यांना आहे. 9 मिनिटात तर सगळं भरतं अख्खं. मका पण कापायची राव. हे पहिला सारा आहे ना आपला दुसरा, तुरी आणलेली मी, हा कापून टाकणार इथून वरून, आणि गाडी फिरून इथं आणतो अशी बरोबर इथपर्यंत, म्हणजे आपल्याला टाकाय वज व्हायला लागायचं नाही. जवळपास 9 वाजा आलेत, 15 मिनटं बाकी. झालं सगळं पाणी देऊन, आता फक्त मका कापायची आपल्याला. हे सारं आहे ना हे कापून गाडी आणली मी इथं, इथून बराबर आपल्याला असं नेता येईल गाडी.